डगलससारखा लेखक म्हणतो की हिंदी महासागरातील तिन्ही राष्ट्रांना पराक्रमाच्या कामात ज्यांनी खाली बघण्यास भाग पाडले तसेच ज्यांची बरोबरी कोणासही करता आली नाही ते म्हणजेच पराक्रमी आंग्रे. आंग्रे म्हणजेच आरमार आणि आरमार म्हणजेच आंग्रे असा तो मराठा आरमाराचा सुवर्णकाळ होता. पण पुढे nanasaheb peshwe आणि तुळाजी आंग्रे यांच्यातील आंग्रे विरुद्ध peshwa या वादामुळे घडलेल्या किल्ले विजयदुर्गावरील लढाईमुळे या पराक्रमी आंग्रेशाही पर्वाचा आणि त्या आरमाराचा अस्त झाला. आता यामध्ये दोष नेमका कुणाचा यावर इतिहासप्रेमींमध्ये अनेक मतांतरे आहेत. म्हणूनच आज आपण हा विषय प्रसिद्ध इतिहासकारांच्या नजरेतून पाहणार आहोत. मंडळी, विनंती आहे की एक गोष्ट आपण लक्षात ठेवावी की या व्हिडिओचा विषय आहे तुळाजींविरुद्ध नानासाहेबांनी इंग्रजांची मदत घेणं योग्य की अयोग्य, यावर इतिहासकारांचे काय मत आहे. त्यामुळे तुळाजी व नानासाहेब यांच्यातील वितुष्टामागील कारणांचा उल्लेख यामध्ये नसणार आहे, कारण तो विषयच खूप मोठा आहे, ज्यामध्ये आपल्याला तत्कालीन भौगोलिक आणि फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज, करवीरची गादी, सातारा गादी या सर्व सत्तांमधील राजकीय परिस्थितीचा अभ्यास करावा लागणार, ज्यासाठी आपल्याला एक स्वतंत्र व्हिडिओ सादर करता येईल. पण हो, किल्ले विजयदुर्गावरील त्या लढाईची माहिती देणारा एक व्हिडिओ टीम सफार मराठीने यापूर्वीच सादर केला आहे, आपण तो जरूर बघावा. तरीही या युद्धाची थोडक्यात माहिती आपण घेऊयात. दिनांक एकोणीस मार्च सतराशे पंचावन्न हीच ती तारीख जी कारणीभूत ठरली दर्याचे स्वामी म्हणून ओळखले जाणाऱ्या आंग्रे यांच्या आरमाराच्या अस्ताची. कारण याच तारखेला आंग्रेंच्या विरुद्ध संयुक्तपणे लढण्यासाठी पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये तह झाला. या तहामधली काही प्रमुख कलमे होती. संयुक्तांचे आरमार इंग्रजांच्या प्रामुख्याखाली राहील. तुळाजी आंग्रेंची जिंकलेली जहाजे इंग्रज व पेशवे आपापसात समप्रमाणात वाटून घेतील. आंग्र्यांच्या कित्येक किल्ल्यातून जी संपत्ती मिळेल ती पेशवे घेतील. अनअखेर लढाई झालीच. समुद्रावर विजयी हास्य करणारा किल्ले vijaydurg, ज्यावर आता निशाण चढले ते इंग्रजांचे. हो, इंग्रजांचेच. तारीख होती तेरा फेब्रुवारी सतराशे छप्पन्न. संयुक्त बाजूकडील पेशव्यांकडील मराठा सैनिकांना इंग्रजांनी किल्ल्यात प्रवेश सुद्धा करू दिला नाही. तरीही एक गोष्ट इथे अभिमानाने सांगावी वाटते की विजयदुर्गाची तटबंदी इतकी भक्कम होती की इंग्रजांच्या तोफांच्या भडीमाराचा यावेळी फारसा उपयोग झाला नाही. बघा, इंग्रजच काय म्हणालेत याविषयी. विजयदुर्गावर आम्ही हल्ला चढवला, पण तेथे आमच्या तोफांचे गोळे कापसाचे किंवा लाकूड कातून उरलेल्या भुशाचे केले होते असा अनुभव आला. तर असा होता हा घेरियाचा किल्ला, ज्याची भक्कम डागडुजी करून छत्रपती शिवाजी महाराजांनी याचे नाव ठेवले होते vijaydurg.
अन हाच vijaydurg जिंकल्याची मुंबईला खबर मिळताच इंग्रजांकडून मुंबई किल्ल्यातून एकवीस तोफांची सरबत्ती करून विजयोत्सव साजरा केला गेला. या लढाईत आंग्र्यांनी फक्त विजयदुर्गच नव्हे तर संपूर्ण आरमारच गमावले, कारण या लढाईच्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडून सर्व आरमारी गलबते जहाजे जळून गेली होती. आग इतकी भीषण होती की किल्ल्याच्या तटावरील दगड तप्त लोहाप्रमाणे तांबडे लाल झाले होते. आता आपण यावर इतिहासकारांचे व ग्रंथकारांचे काय मत होते ते जाणून घेऊया. न्यायमूर्ती रानडे आपल्या मराठ्यांच्या सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथात लिहितात, आंग्र्यांचा मोड करण्याच्या हेतूने पेशव्यांनी इंग्रजांना सहाय्य करून आत्मसंरक्षणासाठी ठेवलेल्या आपल्या खुद्द आरमाराचे महत्त्व मात्र घालवले. स्टडीज इन इंडियन हिस्ट्री या ग्रंथाचे लेखक surendranath sen लिहितात, The Peshwas contributed to the downfall of the Maratha naval power. अर्थात मराठ्यांच्या आरमाराच्या सत्यानाशाला पेशव्यांनी मदत केली. आंग्र्यांचे नाव दंतकथेच्या रूपाने उरले आणि दर्यावरील जी अधिराज्य सत्ता दीर्घकालपर्यंत आंग्रेंनी पराक्रमाने स्वतःकडे ठेवली होती ती अशा एका सत्तेकडे गेली जिने अर्ध्या शतकाच्या आतच पुढे पुणे काबीज केले. तुळाजींचे आरमार नष्ट झाल्यावर पोर्तुगीज तर मराठ्यांच्या आरमाराला आरमार म्हणण्यासही तयार नसत. इतिहासाचार्य राजवाडे यावर लिहितात, पेशव्यांची सर्वात मोठी चूक म्हणजे जे आरमार शिवाजी महाराजांनी मोठ्या दूरदृष्टीने स्थापन करून जोरात आणून ठेवले ते त्यांनी बुडवले. konkanातले कोळी व भंडारी यांसारखे उत्कृष्ट खलाशी पृथ्वीवर क्वचितच सापडतील. त्यांना पाश्चात्यांचे नौकानयन शिकवले असते तर राज्यास अतिशय बळकटी आली असती. पण अशा प्रकारचे आरमार बाळाजी बाजीरावांनी इंग्रजांची मदत घेऊन बुडवले. एवढा चाणाक्ष nanasaheb peshwa, पण तो असा कसा चकला? यावर उत्तर देताना shejwalkar म्हणतात, आम्ही अशी अक्षम्य चूक करणाऱ्यास चाणाक्ष म्हणावयासच तयार नाही. अशी चूक पेशव्याचे हातून घडण्याचे कारण एकच, गाढ अज्ञान. ज्या पाश्चात्य राष्ट्रांशी आपला संबंध येतो त्यांच्या आपापसातील राजकारणाची पुरी उडती नव्हे बित्तम बातमी नानासाहेबांनी ठेवली असती तर त्याने इंग्रजांऐवजी फ्रेंचांसच जवळ केले असते. दुर्बलासच मित्रांची जास्त आवश्यकता भासते व असे मित्र आपला शत्रू होण्याचा संबंध नसतो. या काळी युरोपात फ्रेंचांची स्थिती खालावलेली होती. त्यांच्यात पुष्कळ हुशार व्यक्ती पैशासाठी नोकरीस राहण्यासारख्या होत्या. अशा लोकांस इकडे आणून त्यांच्याकडून युरोपियनांचे शास्त्रीय ज्ञान पेशव्यास इकडे फैलावणे शक्य होते. पण ही कल्पना सुचेल तेव्हा ना. surendranath sen म्हणतात, महाराष्ट्राच्या आरमार कलेची कीर्ती आंग्र्यांनी त्यांच्या आरमाराचा पेशवे इंग्रज यांच्या संयुक्त चढाईने नाश होईपर्यंत संरक्षिली.
आता आपण पाहूयात या सर्व प्रकरणात नानासाहेबांचा सर्वस्वी दोष नव्हता असे मानणाऱ्या इतिहासकारांचे मत. यामध्ये सर्वप्रथम येतात riyasatkar sardesai. Sardesai म्हणतात, नानासाहेबांनी मराठ्यांचे आरमार बुडवले हे विधान अतिशयोक्त होय. राजवाड्यांपासून पुढे अनेकांनी पेशव्यास दोष देऊन बराच सत्यापलाप केला आहे हे फारसे कोणाच्या लक्षात येत नाही. विजयदुर्गाच्या बंदरात तुळाजींची साठ लढाऊ जहाजे जळून खाक झाली हे कृत्य इंग्रजांनी केले. त्यांनाच या जहाजांचा जाच होत होता. पेशव्यांचा राग तुळाजींवर होता, आरमारावर नव्हता. एकदा युद्ध सुरू झाल्यावर मग कशाचा नाश व कशाचा नाही याचा सुमार युद्धमान पक्षास नसतो. तुळाजीस पकडून प्रतिबंधात ठेवण्याने आपण मराठा आरमार बुडवीत आहोत अशी पेशव्यांची कल्पना नव्हती. sardesai पुढे म्हणतात, इंग्रजांसारख्या शत्रूची मदत घेऊन पेशव्यांनी आंग्रेंना नाहीसे केले हे विधान सर्वअंशी खरे नाही. नानासाहेबांच्या वेळी इंग्रजांची गणना शत्रुवर्गात नव्हती. इंग्रजांची धोरणे, त्यांचं सामर्थ्य याची जाणीव इथल्या लोकांना अजून व्हायची होती. हे परके व्यापारी कुशल दर्यावर्दी होते हे पेशव्यांना माहीत होते. पण हिंदुस्थानात मुलूख मिळवून राज्य स्थापन करावं ही कल्पना खुद्द इंग्रजांना स्वतःला नव्हती, तर मग ती पेशव्यांना तरी कशी असावी? पण मंडळी, काही इतिहासकारांच्या मते इंग्रजांना देखील त्यांच्या या स्वतःच्या राज्यस्थापनेच्या महत्वाकांक्षेबद्दलची कल्पना नव्हती हा विचार न पटण्यासारखा आहे. कारण इसवी सन सोळाशे सत्त्याऐंशीच्या एका पत्रानुसार इंग्रजांच्या मनामध्ये या हिंदुस्थानात राज्यस्थापनेची महत्वाकांक्षा नक्की होती हे स्पष्ट दिसते. अशाच काही प्रकारचे मत n chi kelkar यांनी मांडले. ते लिहितात, आपल्या हातातून तागडी गळून पडली केव्हा, तरवार तेथे आली केव्हा व आपल्या बुडाखाली तख्त बसले केव्हा हे स्वतः इंग्रजांचे इंग्रजांना कळाले नाही. सर्व प्रकार त्यांनाही स्वप्न साक्षात्काराप्रमाणे झोपेतच झाला. तर मराठ्यांना तरी टोपीकर पहिल्याने डोळ्यास दिसताच हे पुढे आपले राज्य घेणार असे कसे वाटावे व त्यांना आपल्या राज्यात राहू देण्यास प्रतिबंध करण्याची बुद्धी त्यांना कशी व्हावी? उलट पक्षी ते आपल्या राज्यात आले तर बरेच असेच वाटले असावे. मंडळी, पेशवे आंग्रे या संघर्षात नेमके दोषी कोण हा महत्त्वाचा आणि अभ्यासाचाच विषय आहे, यात शंका नाही. पण त्यापेक्षा अधिक महत्त्वाचे हे आहे ते या संघर्षाचे पुढील काळात झालेले परिणाम अभ्यासणे. इंग्रजांना तुळाजींच्या या बलशाली आरमाराचा जाच होता, म्हणूनच त्यांनी या संधीचा फायदा घेत तुळाजींच्या आरमाराचा अंत केला. कान्होजी आंग्रेंपासून मराठा आरमाराने या सगळ्या सागरावर निर्माण केलेले वर्चस्व या लढाईमुळे संपुष्टात आले. याचा सर्वात जास्त फायदा हा इंग्रजांनाच झाला. विजयदुर्गाची लढाई हरल्यानंतर तुळाजी आंग्रे हे कायमचे पेशव्यांचे कैदी बनले. किल्ले वंदनगडावर सतराशे शहाऐंशी मध्ये त्यांनी या कैदेतच आपला अखेरचा श्वास घेतला. सतराशे चौसष्टच्या एका पत्रात त्यांच्या पायातील बेड्या न काढता ठेवणे असा आदेश देखील आढळतो. बरं, ज्या विश्वासाने इंग्रजांशी हा तह केला गेला होता तो त्यांनी सहजासहजी पाळला का? तर अजिबात नाही.
फेब्रुवारीमध्ये आंग्र्यांकडून जिंकलेला vijaydurg जुलै उजाडला तरी आपल्या ताब्यात न दिल्याने तारीख एकवीस जुलै सतराशे छप्पन्न रोजी नानासाहेबांनी इंग्रजांना अशा आशयाचे पत्र लिहिले. आम्ही आंग्र्यांशी युद्ध केले ते vijaydurg किल्ला घेण्याकरिता, तो आम्ही तुम्हास कसा देऊ? सर्व युरोपियन लोकात इंग्रज हे आपला शब्द पाळतात, म्हणून तर तुमच्याशी स्नेह ठेवला. आता आपण शब्द फिरवत आहात हे बरे नाही. किल्ला आमच्या स्वाधीन करावा. तर मंडळी, ही होती त्या सर्व इतिहासकारांची मते जी आम्ही आपल्यासमोर मांडली. पण या व्हिडिओचा सारांश पुन्हा आपल्याला त्या चर्चेवरच आणून सोडतो की तुळाजी आंग्रे यांना नामोहरम करण्यासाठी nanasaheb peshwa यांचा इंग्रजांची मदत घेण्याचा निर्णय योग्य होता की अयोग्य? अहो, अंतर्गत कलह कुठल्या राज्यामध्ये नसतात, पण हा कलह मिटवण्यासाठी इंग्रजांसारख्या धूर्त परकीयांची मदत घेताना याचा पुढील काळात साम्राज्यावर होणाऱ्या परिणामांचा विचार केला नसावा असे दिसते. तर मंडळी, तुमचं याविषयी काय मत आहे? तसंच आंग्रे विरुद्ध पेशवे या वादामागची नेमकी कारणं काय होती हे सांगणारा एक स्वतंत्र व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. बघत रहा Safar Marathi, एक मराठी प्रवास फक्त तुमच्यासाठी. धन्यवाद.